मित्रांनो, अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या बालरूपाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा दोन दिवसांपूर्वी थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, जो पाहून सर्वच थक्क झाले आहेत. नक्की असं काय घडलंय व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, आता रामलल्लांचा नवा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये राम मंदिरातील सुंदर सावळी मूर्ती दिसत आहे. पण ही मूर्ती अगदी जिवंत असल्यासारखी भासते, कारण रामलल्लांच्या चेहऱ्यावरील लोभस हास्य आणि हसरे डोळे पाहायला मिळत आहेत. डोळ्यांची हालचाल, पापण्यांची उघडझाप पाहून नेटकरी थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ पाहून सर्वांनाच प्रश्न पडला आहे की हे घडले कसे? हा एक भास होता की सत्य? बोलके डोळे आणि चेहऱ्यावरील मनमोहक भाव पाहून प्रभू राम सजीव रूपात असल्याचा भास होत आहे. हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होत आहे, पण हा व्हिडिओ ए आय तंत्रज्ञानाची कमाल आहे. व्हिडिओ आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून बनवला गेला आहे. एका युजरने व्हिडिओवर कमेंट केली की मी हा व्हिडिओ पाहणार नव्हतो, पण पाहिल्यानंतर माझ्या हृदयाची धडधड वेगाने सुरू झाली. दुसऱ्याने कमेंट केली की व्हिडिओमध्ये रामलला अधिक दिव्य दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.